नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Yashobhumi Textile मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये ना मोजके सॅम्पल असणार आहेत, पण सेमी वर्क, जसं की आता तुम्ही तुम्हाला माहीतच आहे की साड्यांमध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट असतात. प्रिंटेड आहे, वर्क साड्या आहेत, मग ब्रायडल हेवी साड्या आहेत, पार्टीवेअर, बॉलिवूड साडी किंवा मग आपण ज्याला म्हणतो सिल्क साड्यांचा कॉन्सेप्ट. तर याच्यात वेगवेगळे कॉन्सेप्ट आहेत. तर आज ना मी तुमच्यासाठी सेमी वर्क साड्या घेऊन आले, म्हणजे की ज्या तुम्ही डेली वेअरमध्ये किंवा आपण म्हणतो ना की लहान असा फंक्शन अटेंड करायचं, तुमच्या कस्टमरला रिक्वायरमेंट आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या त्यांना प्रिफर करू शकता. तर म्हणजे आजचं फर्स्ट आर्टिकल आहे ऑर्गेन्झा फॅब्रिकवर. तुम्ही पाहू शकता छान असा ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे. कलर चार्ट याचे खूप सुंदर आहेत. तुम्हाला ice cream pastel colour chart combination मध्ये व्हरायटी जी आहे ना ती अवेलेबल होणार आहे. आता सेमी वर्क म्हणजे नेमकं काय, जर तुम्हाला कन्फ्युजन असेल तर म्हणजे एकदा क्लिअर करून देते. सेमी वर्क साड्यांमध्ये काय असतं ना, वर्क असतं, मग ते एम्ब्रॉयडरी वर्क असू द्या किंवा सिक्वन्स असू द्या किंवा मग stone work, Swarovski diamond work, कुठलंही वर्क असू द्या, पण ते ना थोडंसं असतं, म्हणजे की पल्लू हेवी असणार आहे आणि पूर्ण साडीमध्ये किंवा त्याच्या स्कर्ट एरियामध्ये बुटे वगैरे किंवा थोडीशी एम्ब्रॉयडरी वर्क असं तुम्हाला हा कॉन्सेप्ट जो आहे ना तो अवेलेबल होणार आहे. तर चला ही साडी मी तुम्हाला जस्ट ओपन करून दाखवून देते, जेणेकरून ना तुम्हाला आयडिया येईल की एक्झॅक्ट सेमी वर्क म्हणजे नेमकं काय आहे. तर तुम्ही पाहू शकता हा पल्लू पोर्शन आहे. पल्लू पोर्शन मध्ये तुम्ही पाहू शकता प्रत्येक ठिकाणी याच्यात तुम्हाला बुटे जे आहेत ना ते मिळणार आहेत. ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये हा आर्टिकल आणि मध्ये तुम्हाला गोल्डन जरीचं हे जे लाइनिंग कॉन्सेप्ट आहे ना ते विविंग अकॉर्डिंग मिळणार आहे. आणि हा गोटापट्टीचा टोटली कॉन्सेप्ट जो लेस बॉर्डर अकॉर्डिंग तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. आता तुम्ही पाहू शकता हा पल्लू पोर्शन इथनं संपला तर स्कर्ट एरियामध्ये तुम्हाला फक्त हे वर्क मिळतंय. तुम्ही पाहू शकता, म्हणजे की लहान असा फंक्शन आहे किंवा डेली वेअर मध्ये पण प्रीमियम कलेक्शन म्हणून सुद्धा या व्हरायटीजना तुम्ही इझिली सेल आउट करू शकता. त्या टाईपचं हे कलेक्शन म्हणजे की हेवी थोडंसं डेली वेअर पेक्षा थोडंसं अप या टाईपचं कलेक्शन. ब्लाउज पीस तुम्ही पाहू शकता, सुंदर असं ब्लाउज कॉन्ट्रास्ट मॅचिंग सोबत तुम्हाला विथ बॉर्डरलेस याच्यात अवेलेबल होणार आहे. कलर चार्ट कुठले आहेत, प्राइस रेंज काय आहे याची इन्क्वायरी करण्यासाठी स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर कॉल करायचा आहे.
तर आता नेक्स्ट आर्टिकल जॉर्जेट फॅब्रिकवर. आता तुम्ही पाहू शकतात त्याच्यात गोटापट्टी लेस होती, याच्यात तुम्हाला थोडासा ब्रॉड असा लेस अवेलेबल होतोय, ज्याच्यात तुम्हाला याच्यात वर्क मिळणार आहे आणि सोबत गोटापट्टीचे सुद्धा छान असं टचअप तुम्हाला मिळणार आहे. आता बुटे तुम्ही पाहू शकता, याच्यात तुम्हाला मिळणार आहे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क, जे थ्रेड वर्क अकॉर्डिंग असणार आहे. आता ही साडी ओपन करूया, तुम्ही पाहू शकता पूर्ण पल्लू मध्ये तुम्हाला हे बुटे आहेत ना ते मिळणार आहेत. फोर साइड बॉर्डर तुम्हाला ऑल ओव्हर साडीमध्ये इकडनं अवेलेबल होणार आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवून देते, हा पहा तुम्ही पल्लूचा पोर्शन इकडनं संपला, हा इकडनं पल्लूचा पोर्शन संपला. आता तुम्ही पहा पूर्ण ऍज it is end पर्यंत तुम्हाला हे बुटे जे आहेत ना ते फक्त स्कर्ट एरियामध्ये मिळणार आहेत. म्हणजे की डेली वेअर मध्ये सुद्धा तुमचे कस्टमर जर प्रीमियम कलेक्शन मागत असतील तर त्याच्यात सुद्धा ही साडी तुम्ही आरामात विकू शकतात. काही कस्टमरची डिमांड असते, रिक्वायरमेंट असते की त्यांना थोडंसं वर्कवाली साडी आवडते, काही एरियामध्ये असते डिमांड, तर तुम्ही तिकडे जर तशा एरियामध्ये आहेत किंवा तुमच्या कस्टमरची त्या टाईपची रिक्वायरमेंट आहे तर तुम्ही हे कलेक्शन डेली वेअरमध्ये प्रीमियम म्हणून सुद्धा आरामात सेल करू शकतात. ब्लाऊज तुम्ही पाहू शकता टोटली मॅचिंग येणार आहे आणि विथ बॉर्डरलेस तुम्हाला इकडे मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक साडीमध्ये सिक्स थर्टीचा प्रॉपर कट असणार आहे. प्रत्येक व्हरायटी तुम्हाला प्रॉपर ब्लाऊज पीस सकट अवेलेबल होणार आहे आणि प्रत्येक आर्टिकल तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्येच अवेलेबल होणार आहे. काही वेळेस ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्राइस जी आहे ना ती रिव्हील करते. आजच्या व्हिडिओमध्ये एकाही आर्टिकलची प्राइस मी सांगितलेली नाही आहे मित्रांनो, तर तुम्हाला जर प्राइस वगैरे जाणून घ्यायची तर तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. स्क्रीनशॉट घेऊन घ्या, ज्या पण आर्टिकलची तुम्हाला एन्क्वायरी करायची स्क्रीनवर नंबर चालतोय, व्हॉट्सअपवर आमच्या टीम मेंबर्सला तुम्ही पाठवून द्या, सेंड करा आणि मग तिकडनं तुम्हाला जी पण माहिती पाहिजे त्या प्रोडक्ट रिलेटेड किंवा कंपनी रिलेटेड तुम्ही तिकडनं मिळवू शकता. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, सुंदर असा हा झोमॅटो फॅब्रिकवर असणार आहे. झोमॅटो फॅब्रिक म्हणू शकतात किंवा मग व्हाईट कॅट फॅब्रिक सुद्धा काही लोक म्हणतात त्याला, तर तुम्ही व्हाईट कॅट सुद्धा म्हणू शकता. आता याच्यात तुम्हाला काय मिळणार आहे, झिगझॅग पॅटर्न मध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क आहे, लाईट डार्क शेडेड तुम्हाला थ्रेड मिळते, गोल्डन थ्रेड मिळते, सोबत सोबत सिरोस्की डायमंडचं सुद्धा काम आहे. आणि बॉर्डर मध्ये पण तुम्ही पाहू शकता लेस पट्टी यूज केलेली आहे, त्याच्यात सिरोस्की डायमंडचं जे काम तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. म्हणजे यशोभूमी टेक्सटाईल मध्ये जर तुम्हाला वर्कच्या साड्या किंवा प्रिंटेड साड्या मिळतात ना, आणि जर लेस बॉर्डर लेसच्या साड्या आहेत तर बॉर्डर लेस मध्ये सुद्धा इकडे भरपूर प्रकार तुम्हाला अवेलेबल होतील. जसं की पायपिंग अकॉर्डिंग मिळेल किंवा गोटापट्टी लेसचं टचअप आहे, सिरोस्की डायमंडची तुम्हाला लेस मिळू शकते किंवा मग बारीक लेस एम्ब्रॉयडरी वर्क वाली ब्रोड किंवा महाराणी जेकार्डची ब्रो लेस म्हणतो ती सुद्धा लेस तुम्हाला इकडनं अवेलेबल होते. म्हणजे की प्रत्येक साडी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या लेसेस इकडनं अवेलेबल होतील. ब्लाऊजची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता छान असं हे ब्लाऊज पीस तुम्हाला याच्यात अवेलेबल होते, लाईट डार्क शेड मध्ये तुम्हाला हे अवेलेबल होणार आहे. या टाईपचे भरपूर कलेक्शन्स आहेत, प्रिंटेड कॉन्सेप्ट आहेत. मग तुम्हाला प्रिंटेडमध्ये पण प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन पाहिजे असेल, कॅटलॉग व्हरायटी आहे, नॉन कॅटलॉग व्हरायटी, लूज पॅकिंगमध्ये व्हरायटीज आहेत किंवा मग पार्टीवेअर बॉलिवूड कलेक्शन पाहिजे असेल ते तुम्हाला इकडनं मिळणार आहे. मग तुम्हाला इकडनं सेमी ब्रायडल ब्रायडल साड्या अवेलेबल होतील किंवा मग सिल्क साड्यांचं जबरदस्त असं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, ते पण वेगवेगळ्या फॅब्रिक चौकात. फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला इकडे जॉर्जेट, शिफॉन, धानी, वेटलेस, ऑर्गेन्झा जिमीचू, प्रत्येक टाईपचे फॅब्रिक, जितके फॅब्रिक्समध्ये साड्या बनवणं अवेलेबल असतं किंवा पॉसिबल असतं त्या प्रत्येक टाईपचे फॅब्रिक्स तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. बेस्ट क्वालिटी सोबत तुम्हाला इकडनं बेस्ट प्राइस सुद्धा अवेलेबल होते. म्हणजे जर व्यापार करत आहात साड्यांचा किंवा दुकान आहे, फेरीवाला आहात किंवा घरूनच स्टार्टअप केलेलं आहे तरी हरकत नाही, तुम्ही आमच्यासोबत इझिली जुळू शकतात. जास्त मोठ्या क्वांटिटी सोबत ऑर्डर द्यायचं आहे असं काही जरुरी नाही आहे. तुम्ही पंधरा ते वीस हजारच्या अमाऊंट सोबत सुद्धा आमच्याशी जुळू शकतात आणि तुमचा व्यापार स्टार्ट करू शकता किंवा ऑलरेडी तुमचा व्यापार आहे तर आमचे प्रोडक्टला तुमचे कस्टमर काय रिस्पॉन्स देतात ते पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही आमच्याकडनं व्हरायटीज मागवू शकतात. तुम्ही पाहू शकता तिथे मागे पार्सल सुद्धा आहेत. ॲक्च्युली आमचे पार्सलवाले दादा आता चालले गेलेले आहेत पार्सल घेऊन. हे दोन तीन पार्सल काही राहिलेले आहेत, पॅकिंग करायचे बाकी होते म्हणून. तर तुमचं सुद्धा असं पार्सल इकडनं रेडी होऊ शकतं. पार्सलचे सुद्धा भरपूर व्हिडिओज मी टाकलेले आहेत, तर तुम्हाला ते पाहायचे असतील तर तुम्ही चॅनलवर जाऊ शकतात. आमची जी डिपार्टमेंट आहेत वेगवेगळी इकडे तुम्हाला मिळून जातील. मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंट आहे आमचं, मग तुम्ही पाहणार तर सिरोस्की डायमंडचं डिपार्टमेंट आहे, विविंग डिपार्टमेंट आहे, लेस बॉर्डर डिपार्टमेंट आहे, त्यांचे सुद्धा मी व्हिडिओ चॅनलवर बनवून टाकलेत मंडळी, तर तुम्ही तेही पाहू शकतात. आणि जर पॉसिबल असेल इथे येऊन व्हिजिट करणार तर व्हिजिटही करू शकतात. व्हिजिट केल्यानंतर तुम्ही इकडनं प्रॉपर सर्व वस्तू पाहून आरामात पर्चेसिंग करणार आहात किंवा बिझनेस रिलेटेड न्यूली स्टार्टअप करत आहात तर गाईडलाईन्स वगैरे तुम्हाला पाहिजे असतील की कसं प्रोडक्ट ठेवायला पाहिजे, सेल आउट कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा मग तुम्हाला मार्जिन वगैरे कशी ॲड करायची, ॲडव्हर्टाइजमेंट कशी करायची, तर ती सुद्धा प्रॉपर गाईडलाईन तुम्हाला आमच्या सेल्स पर्सन तर्फे इकडनं अवेलेबल होणार आहे, तीही बिलकुल फ्री ऑफ चार्ज. तर मंडळी स्क्रीनवर नंबर चालत आहे, त्याच्यावर कॉल करून इन्क्वायरी करा किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस पण मेन्शन आहे. एकदा जर सुरत सुरतला येणं तुमचं पॉसिबल होत असेल तर नक्की व्हिजिट करा Yashobhumi Textile.